नमस्कार. अक्षय समोर रमाचा खरा चेहरा आलेला असतो, म्हणजेच माहीचा. त्यामुळे अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयने तर माहीला फरफटच सर्वांसमोर आणलेलं असतं. माहीला बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला पार्वती आजी माहीजवळ येते आणि म्हणते, माही, माही आहेस तू, म्हणजे तू रमा नाहीस, तू आमच्याशी खोटेपणाने वागलीस आणि तू प्रेग्नेंट असण्याचं नाटक केलंस. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, हो, या मुलीने प्रेग्नेंट असण्याचं नाटक केलं, ही मुलगी आपल्याशी खोटं बोलली आणि या मुलीला मात्र मी कधीच माफ करणार नाही. या मुलीला मात्र तिच्या कर्माची शिक्षा मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच माही मोठ्याने बोलतोय, काय चाललंय तुमचं? हो, केलं मी प्रेग्नेंट असण्याचं नाटक, कारण अक्षय खूपच वेगळेच वागत होते. खरं सांगायचं तर त्यांच्या त्यांचा आनंद असा मला हिरावून घ्यायचा नव्हता आणि मला माझ्या अक्षयच्या आयुष्यातून कुठेही जायचं नव-, नव्हतं. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, लाज नाही वाटत? अगं तुझ्यामुळे तुझ्यामुळे आमची प्रेग्नेंट सून घराबाहेर वन वन फिरते. खरं तर तिला किती वाईट वाटत असेल की आम्ही कोणीच तिच्यावरती विश्वासच ठेवला नाही. खरं तर आम्ही तिच्याशी असं वागायला नको होतं, पण तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि याची शिक्षा मात्र तुला मिळणार आणि त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडचिड करत असते. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही, मला सगळं काही समजून चुकलंय आणि मी तर आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, आता तर विषय समाप्त, काही झालं तरी सुद्धा तुम्ही मलाच बोलताय, येता जाता माझा अपमान करताय, पण प्लीज प्लीज जरा तरी विचार करा ना, मी काही मुद्दामून केलेलं नाही. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलत असते, पुरे, कारण रमाची तिथे एंट्री झालेली असते. अक्षय रमाला बघून खूपच खुश होतो आणि रमाजवळ जाताच अक्षयला रमा बोलते, थांबा, तुम्ही मला हात लावायची काही एक गरज नाही. खरं सांगायचं तर स्वतःच्या मनाला विचारा, तुमचं काय वागणं चाललंय ते. मुळात मला या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. खरं सांगायचं तर मला हे वागणंच पटत नाही, पण काही झालं तरी लवकरात लवकर या गोष्टी पुरे करायच्या ना. आता तर मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. मुळात तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस एवढं मात्र नक्की. त्यावेळेला मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि तुम्ही माझ्याशी नीट बोला. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. मान्य आहे मी नाटक केलं असेल, पण अक्षय माझं तुमच्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच सीमा मोठ्याने बोलते, गप्प बस, प्रेम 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 नाचू नकोस. प्रेम काय असतं तुला माहिती तरी आहे का? अगं जरा विचार कर, तुझं काय चाललंय ते. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तू काय वागतेस काय नाही हे तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, पुरे काय ना क्यूट आंटी, मला फक्त अक्षय पाहिजे, बाकी काही नाही. क्यूट आंटी तुला तर माहिती आहे माझा अक्षयवरती खूप मनापासून प्रेम आहे. मी अक्षय शिवाय अजिबात राहू शकत नाही. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, गप्प बस. अगं प्रेम म्हणतेस पण अक्षयचं तुझ्यावरती प्रेम नाही. अक्षयचं फक्त आणि फक्त रमावरती प्रेम आहे आणि अक्षयचं फक्त आणि फक्त रमावरतीच प्रेम असणार. अगं तुझ्या या एकतर्फी प्रेमाला काहीही अर्थ नाही. जर का तुझ्यावरती अक्षयचं सुद्धा प्रेम असतं तर मी नक्कीच तुला मानलं असतं. पण खरं सांगू का, प्लीज स्वतःचा मूर्खपणा बंद कर. जर का तू हा मूर्खपणा बंद केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते. तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही माझा अपमान करताय असं नाही का वाटत? जरा तरी तुम्ही माझा विचार करा ना. मला तर तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ती बोलते, पुरे, आता काहीही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही आणि प्लीज हे सर्व काही थांबवा, कारण हे जर का सर्व काही थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा बोलते, थांबणार ना, या सर्व गोष्टी थांबणार आणि या सर्व गोष्टी थांबल्याशिवाय अजिबात राहणार नाही. पण मी मात्र आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तुला तुझी योग्य ती लायकी मी दाखवणारच. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच घाबरलेली असते. ती मोठ्याने बोलते, रमा प्लीज असं काहीतरी करू नकोस. रमा प्लीज मला समजून घे, एक शेवटची संधी मला दे. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही, एक शेवटची संधी सुद्धा मी देणार नाही. मला तर आता कळून चुकलेलं आहे की तू काय वागतेस हे सुद्धा तुला कळत नाही. त्यावेळेला मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा सॉरी, खरंच सॉरी. त्यावेळेला रमा बोलते, सॉरी तुम्ही का बोलताय? तुमचा तर माझ्यावरती विश्वासच नव्हता. तुमचा फक्त आणि फक्त या मुलीवरती विश्वास होता. तुम्हाला फक्त आणि फक्त या मुलीची काळजी होती, माझी नाही. तुमचा जर का माझ्यावरती विश्वास असता तर कदाचित ह्या गोष्टी अशा घडल्याच नसत्या.
आणि आता तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, काय चाललंय रमा तुझं? मान्य आहे अगं माझं चुकलं, पण प्लीज प्लीज रमा माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय माझा तुमच्यावरती विश्वास आहेच, पण जरा विचार करा अक्षय, तुम्ही जे काही वागलात ते खरोखर विसरण्यासारखं आहे. अक्षय, पहिल्यांदा मला असं वाटलं की तुम्ही माझ्यावरती प्रेमच करत नाही. तुम्ही जर का माझ्यावरती प्रेम करत असतात तर कदाचित असे वागलेच नसतात. मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, प्लीज प्लीज असं नको वागूस, प्लीज मला समजून घे, मी काहीही मुद्दाम केलेलं नाही. खरं सांगायचं तर नाही ओळखता आलं मला, हवं तर तू मला मार. आणि तो अक्षय रमाचे हात धरतो आणि स्वतःच्या कानाखाली मारून घेत असतो. तेव्हा मात्र रमा बोलते, बस करा, मी तुम्हाला असं नाही बघू शकत. तुमचं फक्त माझ्यावरती प्रेम आहे मला चांगलंच माहिती आहे. खरं सांगायचं तर तुम्हाला कसलीही काळजी करायची गरज नाही. आता सगळं काही व्यवस्थित होणार, मला याची खात्री आहे. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, रमा तू काळजीच करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र रमा बोलते, मला माहिती आहे की तुम्ही माझ्या सोबत आहात आणि कायम तुम्ही माझ्या सोबतच असणार. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. रमा मोठ्याने बोलते, अक्षय खरं सांगायचं तर आता या माहीचं काय करायचं? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू काळजीच करू नकोस. आणि त्याच वेळेला सीमा माईचा हात धरते आणि माईला घराबाहेर हकलते आणि माईला बोलते, आत्ताच्या आत्ता चालती पड आणि परत कधीच आमच्या आयुष्यात येऊ नकोस, कारण मुळात तुझी आम्हाला गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही हा चॅप्टर कायमचा क्लोज होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.